श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर तुम्ही बघू शकता आपण पेपर पॅटर्नवरून कपड्यावर कटिंग कशी करायची ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला बॅक पार्ट असा ठेवून घ्यायचा आहे. मी बॅक पार्टचा गळा कट केलेला नाही कारण हा वर्कचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट वर्कच्या ब्लाऊजमुळे गळा आधी कट करत नाहीत. तर आपण अस्तर कट करून घेतो आहे. बघू शकता हे असं सरळ खालती आपल्याला रेषा आखून घ्यायची आहे, कारण खाली आपल्याला कपडा क्रॉस खाली वरी चालत नाही, त्यामुळे रेषा ओढून घ्यायची आहे आणि आपल्याला असं खडून हे सगळं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. हा बॅक पार्ट आहे आपला आणि हा ब्लाऊज आहे Princess Cut. बघू शकता असे आपल्याला खून करून घ्यायचे आपल्या गळा जिथे आहे तिथे, ते नंतर उपयोगाला येते आपल्याला. तर आपला जो आधी पार्ट आपण काय करूयात टाकून बघूयात, कारण कुठे कमी जास्त नंतर आपल्याला पडायला नको, त्यासाठी आपण आधी पेपर टाकून बघूयात स्लीव्ज वगैरे बसते का, कारण लाँग स्लीव्ज आहे याची. आधी आपण पार्ट टाकून घेऊन आखून घेऊ. बघू शकता आखून घ्यायचे व्यवस्थित, कुठेही तिरकं क्रॉस नाही आलं पाहिजे. बघू शकता हे तिरकं दिसतंय, थोडंसं सरळ करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केलं तर कपडा कमी लागतो आणि कटिंग बरोबर येते, एकदम कपडा क्रॉस येत नाही, त्यामुळे आपले ब्लाऊजही बिघडत नाहीत. असं व्यवस्थित हात वरती ठेवून किंवा एखादं तुम्ही साहित्य काहीतरी वरी ठेवू शकता आणि ड्राफ्टिंग करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं खालून सरळ करून घ्यायचे आणि कटिंग करून घेऊयात. गळा वर्कचा आहे त्यामुळे गळा कमी जास्त असू शकतो, त्यामुळे मी गळा कट केलेला नाही. हा कट मारून घेऊयात आपण गळ्याचा जो आपल्याला रुंदी आहे 2.5 इंचावरती त्याची कमी जास्त होऊ नये यासाठी. तर आपण राहिलेले दुसरे पार्ट पण कट करून घेऊयात. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपण दुसरा पण पार्ट कट करून घेऊयात. याची पेपर कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता.
व्यवस्थित कटिंग करा हळूहळू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आपण स्लीव्ज बघूयात आता. स्लीव्ज कधी आपण नंतर कट करायची आहे, कारण कपडा आपला कमी जास्त असतो तिकडून, त्यामुळे ते पार्ट कट झाल्यानंतर आपण स्लीव्ज कट करणार आहोत. बघू शकता कपडा मी सरळ करून घेतला आहे. स्लीव्ज मी कट करणार नाही आहे, पण कट कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण स्लीव्ज पण मी नंतरच कट करणार आहे. वर्कचा तो पण ब्लाऊज आहे आणि वर्कमध्ये कसं ॲडजस्टमेंट करावी लागते, जर स्लीव्ज एवढी लाँग होते का नाही ते बघावं लागतं, त्यामुळे मी स्लीव्ज नंतरच कट करणार आहे. फक्त तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. खालीवरी कपडा झाला आहे का ते लक्ष करून बघा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.